विशेष करून कायद्याच्या विद्यार्थ्यांसाठी हा टॉपिक आहे की बऱ्याच कायद्याच्या विद्यार्थ्यांना आणि बऱ्याचशा ज्युनियर वकिलांना इश्यू प्रोसेस आदेश म्हणजेच जुनी CrPCमधील 156(3ची ऑर्डर असा गैरसमज आहे. तसेच इश्यू प्रोसेस केला म्हणजे FIRचे डायरेक्शन दिले असा पण गैरसमज आहे. तर मित्रांनो, इश्यू प्रोसेस ऑर्डर ही वेगळी असते आणि FIR नोंद करण्याचे आदेश हे वेगळे असतात. यामध्ये बराचसा फरक आहे. यामध्ये काय फरक आहे, इश्यू प्रोसेस ऑर्डर हे कुठल्या कलमाप्रमाणे व त्या इश्यू प्रोसेस ऑर्डरच्या मागचा उद्देश काय असतो तो, आणि त्याचसोबत FIRचे डायरेक्शन्स कोर्ट केव्हा देतं आणि FIR नोंद करण्याचे तसेच तपास करण्याचे अधिकार हे कोणाकोणाला आहेत, याबाबत आज आपण सविस्तर पाहूयात. तर मित्रांनो, जुनी CrPC.